बाळा, बरे झालेस तू दुर्लक्ष नाही केलेस. तुला शंका वाटत आहे का की मी एवढे देवदेव करूनही देव मला काही पावत नाही? म्हणून तर बाळा, आता तुझ्या शंकेचे निरसन करण्यासाठी साक्षात मी आलो आहे. आता काळजी करणे थांबव, चिंता करणे सोड. देव तुमच्यापर्यंत आले आहेत ते तुमचे समाधान करण्यासाठी, तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी. होय बाळा, धीर धर, विश्वास ठेव. आणि माझ्यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करून श्री स्वामी समर्थ लिहायला तू विसरू नको. बाळा, तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे आता तुला मिळणार आहेत, पण ती योग्य वेळ येऊ दे. खूप कठीण प्रसंगातून तू जात आहेस, तू खूप काही प्रयत्न करत आहेस. तुझ्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आता मी तुला देणार आहे. स्वामी भक्तांनो, फक्त तुम्ही देवाकडे अशी प्रार्थना करा की हे देवा परमेश्वरा, समर्था स्वामीराया, तुझ्याकडे खूप मोठी शक्ती आहे, तुझ्या नामात अपार शक्ती आहे, माझ्या विश्वात खूप आहे तुझ्यावर, तुझा आशीर्वाद कायम माझ्यावर असू दे. दुःख आले तरी तुझे नामस्मरण माझ्या मुखी असू दे. स्वामी राया, गुरुराया, बस मला या भावनेवर स्थिर करा की माझ्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत, क्षणापर्यंत तुम्ही कायम माझ्यासोबत राहा. प्रिय देवा, मला योग्य दिशेने जाण्यासाठी मार्गदर्शन दे. हे स्वामी आई, कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख, यातना, भोग सहन करावे लागते. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत आपल्या मनामध्ये शंका येते. पण स्वामी भक्तांनो, हीच तर खरी वेळ आपल्या परीक्षेची असते, स्वामी भक्तीची असते, विश्वासाची असते. आणि इथूनच खरा खेळ सुरू होतो स्वामी लीलेचा. माझ्यावर विश्वास ठेव बाळा. जसे आपल्या लहान मुलांचा आईवरती विश्वास असतो, तसे श्री स्वामींवर श्रद्धा आणि विश्वास ठेवा. कारण स्वामी आई कोणतेही संकट, अडचणी तुमच्यापर्यंत येऊच देणार नाही. म्हणून तर स्वामी माऊली म्हणतात की बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माझ्या लेकरा, या क्षणी तू माझ्याकडे जी प्रार्थना केली आहेस ती मी ऐकली आहे. हे पवित्र क्षण आहेत, ते तू गमावू नकोस. आता तुला माझा आशीर्वाद मोठ्या प्रमाणात प्राप्त होणार आहे. तू माझा लाडका भक्त आहेस. ज्यांनी ज्यांनी तुला दुःख दिलं, त्रास दिलं, सतवलं, आता त्यांच्या कर्माचे फळ त्यांना भोगावे लागणार आहेत. होय बाळा, मी तुझ्या आयुष्यातील सर्व दुःख संकटे दूर करणार आहे.
तू कितीही मोठ्या अडचणीत सापडलास तरी फक्त मला मनापासून हाक मार, मी तुझ्या पाठीशीच उभा असेल. विश्वास ठेव, तुझे हे सुद्धा दिवस सरतील, तू एकटा नाहीस. घाबरू नकोस. वाटेवर चालता चालता खूप काटेरी वाटे असतात, पण थांबायचे नाही. ठरवल्यावर अशक्य असे काहीच नाही बाळा. मला माहीत आहे की तू कोणाचेही वाईट करत नाहीस, म्हणून तर तू माझा लाडका भक्त आहेस आणि मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो. तू जी प्रार्थना करीत आहेस ती नक्कीच उद्यापर्यंत पूर्ण होणार आहे. देव आज घोषित करतो की तुमचे कुटुंब नवीन सुरुवातीच्या उंबरठ्यावर आहे. चिंता, निराशा, दुःख, आर्थिक संघर्षाचे दिवस आता लवकरच संपणार आहेत आणि आनंदाचे भरभराटीचे दिवस तुझ्या आयुष्यात आता येणार आहे. त्यामुळे तू हार मानू नकोस. देवावर तुम्ही विश्वास हा ठेवलाच पाहिजे स्वामी मित्रांनो, कारण तो तुमच्यासाठी लढाया लढतो. तो तुम्हाला तुमच्या नावाने ओळखतो. तो नेहमी तुमच्या चांगल्या गोष्टींचा विचार करतो. त्यासाठी त्याच्याकडे अधिक चांगल्या योजना आहेत. तुमच्या गरजेच्या वेळी तो तुम्हाला आश्रय देतो. तुम्हाला असे वाटत असेल की देव माझ्या सोबत नाही, पण हे खोटं आहे, हे चुकीचं आहे. देव प्रत्येक क्षणी आपल्या प्रिय भक्ताच्या पाठीशी असतो. इथे गरज आहे ती फक्त विश्वासाची. विश्वास असेल तर माझा माझ्या देवावर विश्वास आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, आयुष्यातील अनुभवाने एक गोष्ट मात्र शिकवली की सगळ्यात खोल जखम ही आपल्याच जवळच्या माणसांनी दिली. त्यामुळे जवळच्या माणसांवरती तुम्ही विश्वास ठेवू नका. तुमच्या मदतीसाठी यावे लागते भगवंताला, कारण तुम्ही त्यांना मनापासून आर्त हाक देता. तुमच्या कर्माचे भोग तुम्हाला चुकलेले नाहीत. कमी जास्त प्रमाणात का होईना, पण सगळ्यांना ज्याच्या त्याच्या कर्माचे भोग हे भोगावेच लागतात. आज जरी तुमच्या आयुष्यात वाईट दिवस सुरू असले तरी उद्या तुमच्या आयुष्यात चांगले दिवस नक्कीच येणार आहेत. बाळा, तू तुझे चांगले कर्म करून देखील तुला यश मिळत नाही, तुला कोणी साथ देत नाही, तुला कोणीच समजून घेत नाही, तेव्हा अशा वेळेस तू देवाचे, परमेश्वराचे, आपल्या स्वामी आईचे नामस्मरण करीत राहा आणि पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने, भक्तिभावाने तू त्यांचे चिंतन कर आणि बघ, तुला नक्कीच अनुभव येईल, प्रचिती येईल की ज्या संकट काळात तुला आपल्या रक्ताच्या नात्यांनी दूर केले, जवळच्यांनी लोटून दिले, त्यांच्या भरवशावर तू न राहता आमच्याकडे सरळ निघून ये.
आमची साथ कायमच तुला मिळणार आहे, तीही सदैव काळासाठी. आमच्यावर तुझा विश्वास असू दे. विश्वास असेल तर होय देवा असे टाईप करा आणि 2 जणांना शेअर करा. प्रत्येक संकटात तू माझे नामस्मरण कर आणि समोर जा, बघ तू नक्कीच यशस्वी होणार. प्रत्येक लढाई आयुष्यातील तू जिंकणार. जेव्हा जेव्हा तू चिंतेत असतो तेव्हा मी तुझ्या बरोबरच असतो आणि तुला सांत्वन करीत असतो. तुझ्या मनात अनेक प्रश्न आहेत की जर तू माझ्यासोबत आहेस तर हे दुःख मला का असे तुला वाटत असेल. ह्या चिंता कशासाठी, हे कष्ट कशासाठी? तर माझ्या लेकरा, आपल्या पूर्वजन्माचेही कर्म देखील आपल्याला बाधा करतात. त्या बाधेतून जर सुटका करून घ्यायची असेल तर हे आपण भोग भोगलेच पाहिजे. ते भोगण्यासाठी आम्ही तुमच्यासोबत असतो, कारण तुम्ही आम्हास गुरु मानता, आमची पूजा अर्चा करता, तेव्हा आम्हालाही तुमच्या मदतीसाठी यावे लागते. तू हार मानू नकोस बाळा, तुझे सर्व वाईट दिवस आता लवकरच संपणार आहेत. तुझ्या दुःखाचा, चिंताचा नायनाट आता आम्ही साक्षात करणार आहोत. तुमची वाईट वेळ संपून आता आनंदाचे भरभराटीचे दिवस सुद्धा लवकरच येणार आहेत. तुम्ही शांतपणे आमचे नामस्मरण करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. मैं गया नहीं, जिंदा हूँ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.